नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्यातील malinagar ग्रामपंचायतीच्या mohite patil गटाच्या थेट जनतेतील लोकनियुक्त sarpanch सौ anupama anil ekatpure यांचा sarpanch पदाचा राजीनामा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. malinagar ग्रामपंचायतीचे विद्यमान grampanchayat sadasy lakshman maruti doifode यांनी solapur jilha परिषदेचे mukhya karyakari adhikari व jilhadhikari solapur यांच्याकडे malinagar ग्रामपंचायतीच्या sarpanch यांच्या राजीनाम्यानंतरही त्यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10/9/2025 रोजी घेण्यात आलेल्या मासिक सभेबाबत takrari arj केला आहे. सदरच्या तक्रारी अर्जामध्ये malinagar ग्रामपंचायतीच्या sarpanch सौ anupama anil ekatpure यांनी दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या sarpanch पदाचा राजीनामा gatvikas adhikari malshiras यांच्याकडे सादर केला होता. शासन निर्णयानुसार सरपंचाचा राजीनामा 15 दिवसात ग्राह्य धरला जातो. मात्र सदरचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर देखील grampanchayat सचिवाने दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी masik sabha घेऊन राजीनामा दिलेल्या सरपंचाच्या अध्यक्षतेखाली बैठक चालवली. तसेच सदर सभेचा अजेंडा देखील राजीनामा दिलेल्या सरपंचांच्या सहीने सदस्यांना वाटप करण्यात आला. ही कारवाई grampanchayat कायद्याच्या तरतुदींना प्रतिकूल असून बेकायदेशीर आहे. कारण एखादा राजीनामा सादर करून 15 दिवस पूर्ण झाल्यानंतर सदर पद रिक्त समजले जाते. अशा सभेची अध्यक्षता उपसरपंचांना करणे अपेक्षित होते. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या सभेच्या सर्व कार्यवाही रद्द करावी. grampanchayat सचिवावर आवश्यक ती चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीने takrari arj दिला असून सदरच्या अर्जाची प्रत ग्रामविकास मंत्री तथा solapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनाही माहितीस्तव पाठवली आहे. सरपंचांनी राजीनामा दिल्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये सदस्यांची विशेष सभा बोलावली जाते. मात्र मासिक मीटिंगमध्ये sarpanch राजीनाम्याचा विषय बेकायदेशीर घेतला आहे. अशा अनेक मुद्द्यांसह malinagar ग्रामपंचायतीचे माजी sarpanch, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य यांनी malinagar sarpanch पद राजीनामा नाट्यावर अकलूज येथील baramati zatka कार्यालयासमोर संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्यासमोर आपले सविस्तर म्हणणे सादर केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
माळीनगरच्या थेट जनतेतील sarpanch अनुपमा एकतपुरे यांनी राजीनामा दिलेला होता. सदरचा राजीनामा हा दिल्यानंतर त्यांनी नंतरच्याला पाठीमाघारी घेतला असं एक सोशल मीडियावर त्यांच्या त्या ठिकाणी सुरू आहे. आज खऱ्या अर्थानं हे malinagar गाव जे आहे हे राजीनामा दिलेला आहे. नेमका राजीनामा दिल्यानंतर आणि परत घेतल्यानंतरची काय भूमिका आहे ते आपण माळीनगरमधले जे काय आजी माजी grampanchayat सदस्य आहेत त्यांच्याकडूनच आपण निश्चितपणे जाणून घेऊया. आज आपण अकलूजमध्ये आहे आणि अकलूजच्या कार्यालयाच्या ठिकाणी हे लोक आलेले आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
मी mahadev narayan bandagar, माजी उपसरपंच grampanchayat malinagar. मी 15 वर्ष sadasy होतो आणि 2.5 वर्ष उपसरपंच होतो. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विधानसभा प्रमुख आहे. आज 21 ऑगस्ट रोजी malinagar ग्रामपंचायतच्या sarpanch anupama anil ekatpure यांनी राजीनामा दिला. तो राजीनामा देण्यापूर्वी त्यांना आम्ही स्वतः विनंती केली होती, जरी तुम्हाला तुमच्या पार्टीच्या लोकांकडनं काय त्रास होत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आमचं ऐकणार नाहीत म्हणून आम्ही आमच्या पार्टीचे प्रमुख आणि malinagar साखर कारखान्याचे चेअरमन रंजनभाऊ गिरमे साहेब यांच्याकडे सुद्धा घेऊन गेलो. त्यांनी पण त्यांना सांगितलं की तुम्ही राजीनामा देऊ नका, sarpanch पद असं सहजासहजी मिळत नाही, sarpanch पदासाठी खूप संघर्ष करावा लागतो. एखाद्या गावचं sarpanch व्हायचं म्हणलं तर गाव टोळ्यामध्ये दोन गटामध्ये भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, खून पडतात, परंतु तुम्हाला हे पद अगदी सहजासहजी मिळालंय, त्यामुळं तुम्हाला याचं महत्त्व कळलं नाही, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये राजीनामा देऊ नका अशी विनंती केली असता त्यांचं वाक्य होतं की नाही नाही, आम्हाला आमच्या लोकांनी खूप त्रास दिलाय आणि आम्ही आता पंतप्रधानांनी सांगितलं तरी ऐकणार नाही, आम्ही राजीनामाच देणार. आणि 21 तारखेला ते राजीनामा द्यायला गेले आणि त्यांच्याबरोबर मी आणि लक्ष्मण डोईफोडे पंचायत समितीत त्यांच्याबरोबर गेलो आणि तिथं सुद्धा त्यांना विनंती केली राजीनामा देऊ नका. ते BDO साहेबांच्या केबिनमध्ये गेले आणि त्यांचं काय बोलणं झालं आणि त्यांचा राजीनामा देणं फिक्स झालं. त्यांनी 21 ऑगस्टला राजीनामा दिला, आम्ही त्याची पोच घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही कायद्याचा अभ्यास केला तर कायद्याप्रमाणे 7 दिवसाच्या आत BDOने ग्रामपंचायतच्या सचिवाला नोटीस पाठवायला लागते आणि 7 दिवसाच्या आत सर्व अहवाल मागवून घेऊन तो कलेक्टरला आणि शिवाला पाठवावा लागतो. असं जर घटनेत नमूद असेल आणि जर 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबरला म्हणजे 21 दिवस झाल्यानंतर जर सभा होत असेल तर ही घटनाबाह्य नियमबाह्य आहे आणि ही सभा चुकीची आहे. आणि सदरची सभा ज्या सरपंचांनी राजीनामा दिला त्या सरपंचाच्या अध्यक्षतेखाली घेणं हा तर फार मोठा गुन्हा आहे. त्याचबरोबर त्या सरपंचाच्या सहीने अजेंडा फिरवणं हा दुसरा गुन्हा आहे आणि ही सभा बेकायदेशीर आहे अशा पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं. तरीसुद्धा आम्ही 2 दिवस अगोदर त्या ठिकाणी सचिवाला पत्र दिलेलं आहे लेखी स्वरूप, sadasy लक्ष्मण डोईफोडे यांच्या सहीने त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे, तरीसुद्धा त्यांनी ही बेकायदेशीर सभा घेण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस लक्ष्मण डोईफोडेंनी भाऊसाहेबांना विचारलं की BDO कडून तुम्हाला नोटीस कधी आली, तुमच्याकडे आली का? त्यावेळेस भाऊसाहेबांनी सांगितलं की मी 21 तारखेला ज्या दिवशी राजीनामा झाला त्याच दिवशी तुमच्या ग्रामपंचायतचा चार्ज सोडलेला आहे आणि मी आता निमगावचा चार्ज घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्या 21 तारखेपासून ते 10 तारखेच्या मीटिंगपर्यंत 10 सप्टेंबरच्या भाऊसाहेब आमच्या ग्रामपंचायतीकडे फिरकलेले नाहीत. परंतु आज तुमच्या बातमीमध्ये म्हणलं जातंय दरम्यानच्या काळामध्ये एक सभा घेतली होती आणि ती तहकूब झाली, ही पूर्णतः चुकीचं आहे. कारण का विद्यमान सदस्य लक्ष्मण डोईफोडे आणि त्याच्याबरोबर असणारे इतर आमच्या पार्टीचे 4 सदस्य असे 5 सदस्याला कुठलीही अजेंडा आलेला नाही, कुठेही अजेंड्यावर त्यांची सही घेतलेली नाही. त्यामुळं जे बातमीमध्ये शब्द आहे हा पूर्णपणे खोटा आहे, चुकीचा आहे. फक्त 15 दिवसामध्ये आपोआप राजीनामा मंजूर होतो ही आम्ही त्यांना नियम दाखवून दिला, त्यामुळं त्यांचं धाबं आणलेलं आहे आणि त्याच्यामुळं ह्यांनी ही पळवाट काढलेली आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना सत्यापासून पळू देणार नाही. आम्ही हे प्रकरण कलेक्टरला पाठवलेलं आहे. कालच आम्ही सांगितलं बेकायदेशीर सभा घेतली, आम्ही कलेक्टरला पाठवलंय, आम्ही शिवसाहेबांना पाठवलंय, आम्ही स्वतः जाऊन तहसीलदार साहेबांना दिलंय, आम्ही BDO साहेबांना दिलंय. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या राजीनाम्यावर हा राजीनामा 15 दिवसाच्या आत माघारी न घेतल्यामुळं हा मंजूरच झालेला आहे. आणि जर असं नाही झालं तर आम्ही कोर्टात सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही खऱ्या अर्थाने आमच्या गावाची फसवणूक केली. आज 17-18 हजार लोकसंख्येचं गाव आहे माझं, तुम्ही तडकाफडकी राजीनामा देता काय आणि 20-22 दिवसांनी परत घेता काय? ही माझ्या गावाची खऱ्या अर्थाने यांनी कुचेष्टा केलेली आहे. यांना कदापि आम्ही गाववाले ग्रामस्थ कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना आम्ही माफ करणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
मी ganesh murlidhar jagtap, माळीनगरचे माजी sarpanch म्हणून 5 वर्षे थेट जनतेतून काम पाहिलेलं आहे. आज माळीनगरमध्ये अशी द्विधा मनस्थिती झालेली आहे, जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की माळीनगरच्या विद्यमान sarpanch सौ अनुपमा एकतपुरे यांनी 21 तारखेला राजीनामा दिला. हा राजीनामा देण्याचे त्यांनी कारण सांगितलं की गावगाड्याच्या पुढाऱ्यामुळं त्यांच्या त्रासाला कंटाळून मी हा राजीनामा देत आहे. त्यामुळं आम्ही आमचे पॅनल प्रमुख आदरणीय रंजनभाऊ गिरमे यांच्या कानावर विद्यमान सदस्य आमचे सभागृहाचे नेते महादेवराव बंडगर यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो. परंतु भाऊने देखील सांगितलं की जनतेनं आपल्याला 5 वर्षासाठी निवडून दिलेला आहे, हा जनतेचा विश्वास आहे, तो विश्वास आपण सार्थ करावा, गावाचा विकास करावा, विविध योजना गावासाठी आणाव्यात, यासाठी भाऊनी सांगितलं राजीनामा तुम्ही माघारी घ्या. परंतु त्या आपल्या राजीनाम्यावर ठाम राहिल्या. आदरणीय भाऊंचं देखील त्यांनी ऐकलं नाही आणि त्यानंतर राजीनामा दिल्यानंतर 21 तारखेला राजीनामा दिल्यानंतर आज जवळजवळ 20-25 दिवस होत आले. या दिवशी कालच्या मीटिंगमध्ये त्यांनी राजीनामा माघार घेतल्याचं वृत्त आपल्याच वृत्तपत्रातून आम्हाला ऐकायला मिळालं. परंतु हा जी जनतेमधून निवडून येणार आहे तो मी अनुभव घेतलेला आहे. लोकांच्या जनते अपेक्षा आहेत की सरपंचांनी या गावाच्या विकासासाठी काम करावं, ते जनतेच्या अपेक्षा आहेत. घरकुलाचा विषय असेल, गावामध्ये मोठमोठ्या योजना आमच्या ह्याच्यामध्ये आणलेल्या आहेत, त्या योजना मार्गी लागाव्यात, लोक गोरगरिबांच्या मुलांच्या शाळेच्या दाखल्याच्या ह्याच्या त्याच्यावर सह्या व्हाव्यात. ह्या तब्बल 15-20 दिवस शांत राहिल्या, मग कुणाकडे जावं आणि कुणाची सही घ्यावं असं त्या ठिकाणी वातावरण अतिशय विस्कळीत झालं. <clears throat> आणि 2 वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदरच यांच्यामध्ये या पॅनल प्रमुख हा grampanchayat चालवायला विश्वासपात्र नाही असं वाटतंय. कारण का या सुद्धा मागासवर्गीयातून sarpanch आलेले आहेत इतर मागासवर्गीयामधून, म्हणून आमची अपेक्षा होती की ह्या 5 वर्ष चांगला कारभार करतील आणि त्यांनी करावं, यासाठी आमचं विरोधकांचं देखील त्यांना संपूर्ण पाठिंबा गावाच्या विकासासाठी आदरणीय भाऊच्या आदेशानुसार होता आणि आहे. परंतु ह्यांची दुपट्टीची भूमिका आहे की राजीनामा द्यायचं आणि 15-20 दिवसात तो राजीनामा घ्यायचा, हा लोकशाहीला धरून नाही, हा बेकायदेशीर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानाला धरून त्यांनी जो राजीनामा दिलाय त्या भूमिकेशी त्यांनी आता ठाम राहायला पाहिजे होतं. परंतु हे जनतेची दिशाभूल आहे आणि ह्या 2 वर्ष तर या जनतेची दिशाभूल एवढी मोठी होत आहे, नवीन कोणतं त्या गावासाठी काम नाही आणि राजीनाम्याची जी नाट्य आहे, हा जो खेळ आहे हा खेळ अतिशय दुर्दैवी आहे असं मी समजतो. त्यामुळं आता आमचा असा विश्वास ठाम आहे की कायद्याला धरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेला धरून त्या क्रमानुसार तो राजीनामा वेळेत न घेतल्यामुळं आणि वेळेत त्याची तक्रार न केल्यामुळं तो राजीनामा हा वैध ठरला जावा. तो राजीनामा बेकायदेशीर, कालची जी मीटिंग झाली ही मीटिंगसुद्धा बेकायदेशीर मीटिंग आहे. आमच्या नेत्यांनी आताच सांगितलं की ते बेकायदेशीर मीटिंग आहे. त्यामुळं आमचं एवढंच म्हणणं आहे की हा तुम्हाला जनतेनं आम्हाला 5 वर्ष संधी दिली, त्या 5 वर्ष संधीत आम्ही सोनं केलं, जनतेनं बघितलेलं आहे. परंतु तुम्हाला जनतेनं आता संधी दिली, त्या संधीचा तुम्ही कोणताही लाभ न घेता किंवा संधीचं सोनं न करता, गावाच्या विकासासाठी काम न करता मागील घटनेचा संदर्भ धरून आपापसात भांडणे, ग्रामसभेमध्ये भांडणे, मेंबर मेंबरमध्ये भांडणे आणि ह्यानं जनतेचा प्रश्न बाजूला ठेवून ह्यांच्याच विकासासाठी हे सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तो राजीनामा होता तो ठाम राहावा आणि हा दिलेला माघार घेतलेला तो बेकायदेशीर आहे, एवढं आमचं म्हणणं आहे. जय भीम, जय भारत. माघार घेण्याची मुदत संपलेली आहे हे आम्ही ठामच सांगतो आणि याच्यासाठी आम्ही पुढील योग्य त्या कायदेशीर कारवाईसाठी तयार आहोत.
मी lakshman maruti doifode, ग्रामपंचायतीचे विद्यमान sadasy, ज्या ग्रामपंचायतीचे नाट्य जे घडते ते पूर्ण मी त्याच्यात जवळनं बघितलेलं आहे. आणि जे तुम्हाला जे तुमच्या ह्याच्याची बातमी आलेली आहे की आम्ही एक बैठक ही घेतली मिटिंग, त्या मिटिंगमध्ये आम्ही मोहिते पाटलाचे गटाचे 12 sadasy उपस्थित नाहीत असं तुमच्या बातमीत आम्हाला समजतंय. परंतु ह्या मिटिंगची आम्ही 5 विद्यमान sadasy आम्हाला कुठलीही त्याची कल्पना न देता तर ही घेतलेली मिटिंग पूर्ण बेकायदेशीर बोगस आहे आणि ती मिटिंग घेतलेलीच नाही असं ठामपणे सांगतो आम्ही.
आता हे पहिलं तुम्ही grampanchayat sadasy आहे म्हणताय, ह्या ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये हे 1.75 अशामध्ये काय चालायचं नेमकं खरं?
काय नाही, ह्यांचं विकास कामावर कुठलंही बरं का की चर्चा किंवा विकास कामासाठी ह्यांच्यात कुठलंही काम करून घ्यावं असं कधी चर्चा होत नव्हती. ह्यांच्यात फक्त कामं वाटून घेण्यासाठी ह्यांच्यात वादिवाद नेहमी चालायचे.
म्हणजे जनतेच्या कामासाठी नाही, म्हणजे ह्यांच्या फायद्यासाठी वाद.
ह्यांच्या फायद्यासाठी जे काय चालायचं ना वादिवाद ह्यांच्याच फायद्यासाठी,
मग नेमकं सरपंचाने राजीनामा देण्याचं कारण काय खरं?
ह्यांनाच कंटाळून हो ह्यांनाच का नाही ह्यांची जी तो पेपरला बातमी बी त्यांनी स्वतःच स्टेटमेंट दिलंय की मी स्थानिक पुढाऱ्यांना वैतागून मी माझा राजीनामा देत आहे.
बरं, आता ही राजीनामा मंजुरीसाठी गेला होता, मग आता ही नंतरच्याला मीटिंगमध्ये त्यांनी माघारी घेतली असं बोललं जाते, मग त्या बैठकीला तुम्ही होता का काय?
हो, त्या बैठकीला मी 10 तारखेच्या बैठकीला मी स्वतः आणि आमचे 5 sadasy बी होते. तर त्या बैठकीत आम्ही स्वतः takrari arj दिलाय की त्यांच्या अध्यक्षतेखाली ज्या बैठक बोलवली ते बैठक बेकायदेशीर आहे, तुम्हाला अध्यक्षपदी न राहता sadasy किंवा उपसरपंचाला ती पद दिलं जातं अध्यक्षपदाचं, तरी त्यांनी आमचा विरोध डावलून takrari arj दिलेला असताना सुद्धा विरोध डावलून त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली आणि त्यांनी त्या राजीनामा त्याच्यात मासिक मिटिंगमध्ये खरं तर मांडता येत नाही, तरी पण त्यांनी तो मासिक मिटिंगमध्ये मांडलेला बेकायदेशीरच आहे. तर ती झालेली मिटिंग पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि त्याचा झालेला ठराव रद्द करण्यासाठी आम्ही BDO आणि कलेक्टर CO यांच्यापर्यंत आम्ही लेखी तक्रारी केलेल्या आहेत.